एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान, मस्त, मजेत. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite. So let's see, आज आमचा प्लॅन ठरला होता, बाहेर जायचं होतं. तर मी म्हटलं ठीक आहे, जाऊ आपण कुठेतरी. मग आम्ही आलो इथे D मार्टमध्ये. ठीक आहे, D मार्टमध्ये बघा, हे आहे आपलं D mart छोटं आणि ऑफर होते छान छान वॉटरमेलन, म्हणजे फ्रूट्सवरती होते छान असं वॉटरमेलनचं आहे ते. आणि यांच्याकडे मी कॅमेरा घेऊन गेली तर भाईचं काय तोंडच फिरवलं ह्याने लगेच. मग मी पुढून आले तर भाई काय नुसता शर्माने पाणी पाणी. माझ्या निर्वीची तर खूप मजाच झाली होती भाई. मग बोलते, अगं त्यांचं कशाला काढत बसते व्हिडिओ, तू मला सांग ना, मी तुला हे करते. म्हटलं ठीक आहे नीरू, तुला काय घ्यायचं ते घे, चूज कर. मी आपले कुकर बघत होते छोटे मोठे, तर लगेच माझ्या लेकीने मला आवाज दिला, मग मी तू ते काय बघते, ये मी तुला दाखवते माझ्यासाठी काहीतरी. आणि हिने बघितलं टॉयचं ते पूर्ण हे. म्हटलं बाई हे काय घ्यायचं नाही आहे, गप्पाने खायला काय हवं ते घे, बाकी काय घ्यायचं गरज नाही आहे. तर म्हणे काय आहे पण ती अशी लाडागोडी लावत होते. म्हटलं काय नाही गं, ते असंच ठेवलं आहे, ते त्याचा काही यूज नाही आहे ना, म्हणून तसंच ठेवलं, एक्सपायर झालं. अच्छा ते असं झालं आहे का? म्हटलं हो, तर तसंच झालं आहे. ठीक आहे मग चल इकडे तुला मी दाखवते कप्स. म्हटलं ते काचेचे कप घेऊन काय करणार आहेस तू? एकतर माझ्या हाताला नुसतं हे असतं, भांडी घासायला गेली की धडाधड धडाधड काचेचे कप फुटून जातात माझ्या हातातून. तर मग नंतर निर्वी म्हणाली, मग आपण कपड्यांमध्ये बघूया. तर निर्वी म्हणते, मग तिला आवडले ते क्लिप्स, हेअरबँड्स आणि ते सगळं बघायला लागली ती. मी म्हटलं ठीक आहे बघ, तुला काय आवडेल ते घेऊ आपण. तर म्हणे अगं हे छान आहे मला. म्हटलं एक तर एक बोल काहीतरी, सगळंच म्हणशील तर सगळं नाही घ्यायला जमणार आहे. तर म्हणे मम्मी पावडरचं बॉक्स बघ किती मोठं आहे ना. म्हटलं हां, काय करणार आहे तो, वर्षभर पण संपायचा नाही आपल्याला, फक्त लावणार आहे हे ही एकटीच, हिचे बाबा पण नाही लावत. ठीक आहे. नंतर आम्ही गेलो, हिने बघितलं ते स्क्रबरवाला. म्हटलं हे काय करायचं आहे? तर म्हणे अगं आपल्या बाथरूममध्ये हे करायला लागेल ना साफ, तर स्क्रब वगैरे घे. म्हटलं गप गं, तुला माझी काळजी एवढी कशाला पाहिजे. <laughs> वायपर म्हणते घेऊ का? म्हटलं काय गरज नाही वायपर विपरची, तू दुसरं काय पाहिजे तर बघ. मग हे किती छान आहे ना, बार्बी डॉलचं सेट होतं ते, हेअरबँड, नेकलेस वगैरे, क्लिप्स वगैरे छोटे छोटे तसं पण छान आहे, हेअरबँड पण छान आहे. रबल्स आहेत ते आपण घेतलेले. फाफा किधर आहे तेरा फाफा? मोठी आहे पण तुला नाही होणार. छोटी आहे का बघ, ही बघ होते का वरची ही. हां मोठी आहे.
मोठी आहे बघ पाठी.
दुसरी बघ. पण नाही, छोटी साईज नाही याच्यात.
कुठे होती?
वरती ठेव. नीट ठेवायचं राजा, काढलेस तसं नीट ठेवायचं.
माझे हात कुठे बोलते?
मला दिसलं नवीन नवीन कपड्यांचं हे, तर मग आम्ही गेलो त्या ह्याच्यामध्ये डिपार्टमेंटमध्ये. पण निर्वी म्हणते, अगं माझ्या साईजचं काय आहे की नाही ते बघायला? बोलतेस बघ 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 म्हणून, तर बघते ते सगळे मोठेच आहेत माझ्या साईजपेक्षा जास्त. तर म्हटलं बघ, त्यातून पण चूज कर कुठलं तुला आवडते ते, बघू आपण एका दुसरा. म्हणलं ठीक आहे, मी चेक करते. मग आम्ही इकडे आलो तर बघते ते सगळे छोटे मुलांचेच होते, 3 ते 5 वर्षांच्या. तर निर्वीला सहावं लागलेलं, ठीक आहे. मग म्हणते, अगं ह्याच्यातलं काय घेऊ मी, तू सांग जरा चॉईस करून. म्हटलं तुला जे आवडेल ते बघ. बघते ते सगळे स्मॉल साईजवाले. म्हणलं का मोठ्या साईजचे बघ, तुला जे होतील असे. आता हे घेणार, 1-2 महिने वापरणार, नंतर परत तसेच पडीकच राहणार. त्यापेक्षा मोठ्या साईजचे बघ, जे आवडेल ते घे. तर बायाला काय त्यातलं पसंतच नाही आहे, तिला सगळे छोट्या स्मॉल साईजवालेच घ्यायचे होते, तिच्यापेक्षा लहान बाबूंचे. आणि त्यानंतर आम्ही पुढच्या सेक्शनला, काउंटरला गेलो. बघते तर मम्मा हे वाला आहे. तर म्हणलं अगं ते 3 ते 5 वर्षांच्या मुलींचंच आहे. मग म्हटलं ठीक आहे, नंतर दाखवते. तो पर्पल पॅन्ट बघितली तिने ती जीन्सवाली. पण आमची काड्या कुड्या अंगाच्या आणि ती पॅन्ट बघूनच हसायला येत होती, मम्मा हे काय. नंतर आम्ही निघालो बाहेर. मग तिथे बाहेर गेल्यानंतर शिवजयंतीचा तिथे कार्यक्रम पण चालू होता. कार्यक्रम चालू असल्या कारणाने आम्ही काय तिथे जास्त थांबलो नव्हतो. प्रोटेक्शन पोलिसांचा पहारा वगैरे पण जास्त होता, तिथे काय थांबायला मिळालं नसतं. मग आम्ही पुढे गेलो पुढच्या डीमार्टला आणि छानपैकी म्हणजे जिथल्या तिथे सगळीकडे ना म्हणायला गेलं तर शिवजयंतीचा मोठा जल्लोषामध्ये शिवजयंती साजरी करण्यात येत होती आणि खूप छान वाटत होता. कालचा दिवस खूप छान गेला, मस्त गेला. आणि त्यानंतर निर्वीने काय परचेस केलं आहे बघा डीमार्टमधून, तर हे मॅडमनी घेतलं. नंतर आम्ही गेलो पॉपकॉर्न घ्यायला. इथले पॉपकॉर्न खूप छान असतात आणि ते पण चीजवाले होते आणि खूप मज्जा आली. त्यानंतर हे गेले गाडी आणायला आणि मी इथून पॉपकॉर्न घेतले. तेवढ्यात मला मिळाल्या माझ्या शाळेमधल्या दोन मुली. त्या बघूनच मला शॉक झाला की मॅम तुम्ही इथे कुठं का? मी म्हटलं येऊ शकत नाही का डीमार्टला? तुम्हीच येऊ शकता. आणि तसं नाही पण, तर म्हटलं ठीक आहे ना. तर त्यानंतर आम्ही पॉपकॉर्न वगैरे घेतले, हे गाडी वगैरे घेऊन आले आणि नंतर मग आम्ही घरी निघालो. तेवढ्यात फोन आला मला, कारण की शिवजयंतीचा कार्यक्रम आपल्याकडे पण होता आणि महिला मंडळाने फोन केला होता की ये लवकर, आम्ही वाट बघतोय म्हणून. ठीक आहे चला, मग बाकीच्या सगळ्या गोष्टी घेतल्या.